लॉर्ड महावीर इंग्लिश स्कूलच्या चिमुकल्यांनी बनवले रॉकेट मॉडेल. बीड जिल्ह्यामध्ये प्रथमच महावीर इंग्लिश स्कूल कडा यांच्या वतीने आणि Igniting Dreams of Young Minds Foundation यांच्या सहकार्याने, की जी भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो अंतर्गत कार्य करत आहे, मुलांमध्ये कौशल्य क्षमता विकसित करणे, मुलांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे, त्याचबरोबर मुलांमध्ये अवकाश ज्ञानाविषयी आवड निर्माण व्हावी याकरिता शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी एक दिवसीय अंतरिक्ष ज्ञान अभियान या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांनी श्री रविशंकर कुमार, श्री रत्नेश सोनी आणि श्री नवीन सर या इस्रो टीमच्या मार्गदर्शनाखाली अगरबत्ती box, potassium nitrate, sugar, charcoal, पुठ्ठा, चिकट टेप इत्यादी वस्तूंपासून रॉकेट तयार करून त्याचे अवकाशात यशस्वी सामूहिक प्रक्षेपण केले. या कार्यशाळेमध्ये एकूण एकशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये एकूण अठ्ठावीस रॉकेट तयार करण्यात आले होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी शिकायला मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री अमितजी राठोड, उपाध्यक्ष श्री संदीपजी चनोदिया, सचिव श्री हेमंत मेहेर, कोषाध्यक्ष डॉक्टर प्रमोदजी भळगट, तसेच संस्थेचे इतर पदाधिकारी श्री मनीषजी गांधी, श्री प्रकाशजी श्री श्रीमाळ, श्री अमोलजी पटवा, श्री संजयजी पितळे, श्री संतोषजी गांधी, सल्लागार श्री पी पी मेहर सर, मुख्याध्यापक के अभिलाष सर उपस्थित होते. त्याचप्रमाणे त्याचबरोबर मोठ्या संख्येने कडा आणि कडा परिसरातील पालकवर्ग आणि शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी सहकार्य करून यशस्वी पार पाडला. झुंज मराठीसाठी अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा, आष्टी.
Count of five press करें बेटा, काउंट ऑफ फाइव। जब वन आएगा तो प्रेस करना है, ओके? चलो, five four three two one, press. तो देखो, this flag very fantastic job by him. But audience से रिक्वेस्ट है कि थोड़ा सा सावधान रहना है, क्योंकि इस रॉकेट को हम थोड़े से अलग तरीके से लॉन्च करें। स्टेबिलिटी चेक करने के लिए रॉकेट जाने के बाद किधर जाता है, थोड़ा हम चेक कर रहे हैं, थोड़ा सा आप लोग सावधान रहिए।
Five, four, three, two, one, okay?
Count of five, everybody ready? Count of five. चलो बेटा, समझ गए कोई चीज? एक बटन को प्रेस करना वन के काउंट में, ठीक है? Okay, five four three two one.
Uh, my name is Abhilash. I am the principal of Mah- Vardhaman Mahavir English School, Kada. Today we arranged a rocket launching program, a ro- model rocket launching workshop in our school. Our aim was we were teaching the students rocket and rocket technology, rocket we are making these all things only in books. But my aim was to make them in practical, show them how to make a rocket and make them uh, experience the rocket making. So the same thing today we have done. Our students now morning onwards they were doing, they themselves made, we made thirty rockets today. In total the thirty rockets made by our children only. Only the scientists from ISRO gave them some instruction, and now they are very much happy because they, their rockets what they made, it is going on the sky. We cannot see where it has gone. They are very much happy. I am also very much happy today.
आज कार्यक्रम है मॉडल रॉकेटरी वर्कशॉप है, जिसमें हम बच्चों को रॉकेट बनाना, उसको डिजाइन करना और उसको घर से में जो चीज़ें होती है उससे कैसे उसको बिल्ड करना और उसको लॉन्च करना है। और आज बहुत खुशी की बात है कि महाराष्ट्र के बीड़ जिले में पहली बार ऐसे कार्यक्रम का आयोजन किया जा रहा है और इस कार्यक्रम में डेढ़ सौ बच्चों ने भाग लिया है। और इस कार्यक्रम की सबसे खास बात क्या है कि किस तरह से इकोनॉमिकल, कम से कम पैसों में हम रॉकेट टेक्नोलॉजी को समझ सकते हैं, उसका पूरा ख्याल रखा गया है। और हमारे साथ हमारे प्रिंसिपल सर हैं जिन्होंने काफ़ी मेहनत की है, उसकी वजह से ये कार्यक्रम यहाँ पे संभव हो पाया है। यस. तो ये पहले सबसे पहले दो हज़ार पच्चीस की शुरुआत में इस कार्यक्रम का आयोजन नांदुर नांदुर में किया गया था। उसके बाद हमने पुणे में किया था और आज हम वर्धमान महावीर स्कूल में है, जो कि बीड़ जिले की पहली स्कूल है जिसमें जिसने इतनी अच्छी इनिशिएटिव बच्चों के लिए है, जो आगे चल के बच्चे हमारे कलाम और कल्पना चावला बनेंगे, इसका पूरा उन्हें इंस्पिरेशन मिल रहा है।
Good morning. My name is Netra Rathod from Vardhaman Mahavir English School. Today we make this rocket. First, we uh, take this cardboard and cover this with uh, uh, some sticks, and then we uh, handle the cup that is up of the uh, cardboard. Then we st- stick the wings of the rocket, and we do another thing such as sticking this, uh, then uh, decoration another. Thank you.
Morning everyone, myself Anushka from Vardhaman Mahavir School. Today our school organized a rocket launching program in which we learned how to make the rocket with uh, all the things which we are available at home. Like this, this is our structure of our rocket, and uh, we learned that uh, three scientists which came from ISRO, they told us how to make the rocket, and uh, this is the structure of the rocket, and we learned how to launch it, and it is going in the sky. We are very happy, and thanks for giving this uh, opportunity. Thank you.
माझं नाव गौरी कुलकर्णी. आज आम्ही सगळे इथं रॉकेट लॉन्चिंग प्रोग्रामसाठी जमलेलो आहोत. आम्ही जे अ, सकाळी नऊ वाजल्यापासून इथे आहोत. पहिलं आम्हाला एकदम थिअरी दिली गेली, अ, सगळं सांगितलं गेलं तोंडाने, प्रोजेक्टरवर हे केलं, डिस्प्ले केलं गेलं की कसं आम्हाला काय करायचंय. आणि त्यानंतर अ, थोडा ब्रेक देऊन आम्हाला सगळं किट दिलं की काय अ, म्हणजे, आणि नंतर गाईड केलं की कसं काय बनवायचं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरात एकदम अवेलेबल असतात पूर्ण, आपण बनवू पण शकतो घरी. आणि अ, नंतर आता ह्या संध्याकाळ झाली तर ह्यावेळी आता सगळं लॉन्च होतंय आणि इतकं मस्त वाटतंय सगळं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरी उपलब्ध असतात आणि खूप मस्त झालं.
नमस्ते, मी वर्धमान चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष अमित राठोड व आमचे सर्व ट्रस्टीगण इथं या कार्यक्रम पाहण्यासाठी आलेलो आहोत. हा जो कार्यक्रम प्रिन्सिपल सर व आमच्या पूर्ण स्टाफने मिळून जो केलेला आहे तो अत्यंत असा आनंददायी, सुखदायी आणि एकदम बेस्ट, मुलांना यातून काहीतरी चांगलं घेण्यासारखं असं केलेलं आहे. या अ, हा जो कार्यक्रम आम्ही रॉकेट लॉन्चिंगचा केलेला आहे, या रॉकेट लॉन्चिंगमध्ये जे घरगुती म- वस्तू असतात वेस्ट जाणाऱ्या, जसं प्लॅस्टिक, माचीसच्या काड्या, इतर काही जे वस्तू असतात, या वस्तूपासून हे रॉकेट लॉन्चिंग होऊ शकतं हे मुलांना माहीत करून देण्यासाठी इस्रोची जी टीम आलेली आहे त्यांनी भरपूर असं ज्ञान आमच्या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. विद्यार्थी हे नऊ वाजल्यापासून तर जवळपास तीन ते साडेतीन वाजेपर्यंत या रॉकेट लॉन्चिंगमध्ये व्यस्त होते. त्यांना कुठल्याही प्रकारचं भान असं राहिलेलं नव्हतं. फक्त त्याच कामासाठी ते कंटिन्यू यामध्ये आपले शंभर टक्के झोकून देत होते. याचा फार मोठा आनंद सर्वांनी घेतला. भरपूर प्रमाणात इथं पॅरेंट्स आलेले आहे. या पॅरेंटचे, सर्व शिक्षकांचे, सर्व पत्रकारांचे, न्यूज चॅनलवाल्यांचे, सर्व इस्रोच्या टीमचे, या सर्वांचे मनपूर्वक असे आभार मी असे व्यक्त करतो. असेच कार्यक्रम इथून पुढे संस्था घेत राहील. प्रिन्सिपल सरांनी यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.